आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे भारताचा कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. त्यामध्ये शेतकऱ्यासाठी सर्वकष पीक विमा लागू करा, बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र देऊन त्यांच्या बांधकाम कामगार म्हणून नोंदी करा, अशा विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी भारताचा कम्युनिस्ट पक्ष जिल्हा सचिव हिंगोली कॉम्रेड चंपतराव विठ्ठलराव नाईक, भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिल्हा सचिव कॉम्रेड आर आर कोरडे, भारतीय शेतकरी कामगार पक्ष जिल्हा सचिव भाई भारत जाधव, कॉम्रेड बाबुराव गाडे, अंकुश बुधवंत, सुरेश काजगुंडे, रमेश देवरे, अझर अली जामकर, हाफिज का पठाण, किसनराव काशिदे, कुंडलिक साबळे, बळीराम खंदारे, बालाजी आठवले, पिराजी पोटे, बाबुराव बलखंडे, तुराबभाई, विष्णू आप्पा, विश्वनाथ खंदारे, अशोक नाईक, शेषराव गुठ्ठे, राजू राठोड, तुकाराम टापरे, धोंडबाराव व्यवहारे यांची व महिलांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
एकजुटीचा, शेतकरी, शेतमजूर, कामगार एकजुटीचा. कर्जमाफी झालीच पाहिजे. देशव्यापी संप चिराई हो, चिराई हो, चिराई हो. देशव्यापी संप चिराई हो. लाल बावट्याचं, लाल बावट्याचं. कायदा करणारा नालायक सरकार मुर्दाबाद.
आज संपूर्ण भारतामध्ये भारत बंदची हाक होती. भारत बंद कामगार कायद्याविरोधात आणि महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षाविरोधात कायदे रद्द करण्याच्यासाठी हे पूर्ण भारतामध्ये कामगारांनी, शेतकऱ्यांनी, मजुरांनी, सर्वांनी आपला हक्क हक्क मागण्यासाठी बंद पुकारलेला आहे. त्या मागण्यासाठी मी कलेक्टर ऑफिसला संपूर्ण महाराष्ट्रातल्या डावा आघाडीचे लोकांनी भाकप, माकप आणि शेकाप या सर्व राष्ट्र राज राजकीय पक्षांनी यांना पाठिंबा देऊन स कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे. आणि कलेक्टरला निवेदन देऊन आम्ही अशी मागणी केलेली आहे की जर ह्या मागण्या मान्य नाही केल्या, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही कलेक्टरला दिलेला आहे.
नऊ जुलै संपूर्ण भारतभर केंद्रीय कामगार संघटनेच्या वतीने संप पुकारलेला आहे आणि या संपामध्ये संयुक्त किसान मोर्चा जो आहे यांनी सुद्धा पाठिंबा देत या संपामध्ये सहभाग नोंदवला आहे. प्रमुख मागणी याच्यामध्ये अशी आहे की केंद्र सरकारने जे या श्रमसंहिता कायदा जो काही लागू केलेला आहे, बेचाळीस कामगार कायद्याचं चार पोटगुलामध्ये रूपांतर करून कामगारांनी मिळवलेल्या अधिकाराचं हनन या ठिकाणी केलेलं आहे आणि कामगाराचे जे अधिकार असतील व्याख्या बदलून ते अधिकार कमी करण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून हे श्रमसंहिता जो कायदा आहे तो रद्द करावा आणि खाजगीकरण जे सार्वजनिक क्षेत्राचे चालू केलेलं आहे ते खाजगीकरण थांबवावं, कंत्राटीकरण पद्धत जी काही बंद करावी आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावं, हमीभावाचा कायदा या ठिकाणी लागू करावा.